श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे वीस मे दोन हजार चोवीस सोमवारी आहे सोमप्रदोष आणि या दिवशी आपल्याला एक फळ सकाळीच घरी घेऊन यायचे आहे. तुमची कितीही कठीण इच्छा असू द्या, बऱ्याच दिवसापासून अपूर्ण राहिलेली इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण व्हावी तर यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. सोमवारी आपण महादेवांची पूजा करत असतो आणि या पूजेमध्येच आपल्याला एका फळाचा सुद्धा वापर जो आहे तर तो करायचा आहे. बघा, बऱ्याच वेळेला आपल्या आयुष्यामध्ये खूप समस्या असतात. विवाह जमण्यासाठी, आर्थिक समस्या नष्ट होण्यासाठी किंवा नोकरी व्यवसायामध्ये प्रगती व्हावी, शिक्षणामध्ये मुलांची प्रगती व्हावी, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी यावी, अशा एक ना अनेक इच्छेसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आणि त्यासाठीच तुम्हाला हे एक फळ घरी घेऊन यायचं आहे. तुम्हाला जर हे फळ मिळाले नाही तर तुम्ही एक पान किंवा फूल जरी आणले तरीसुद्धा चालेल. आता तुम्हाला काय करायचं आहे, सोमवारी सकाळी लवकर उठून तुमची नित्यकर्मे वगैरे आटोपल्यानंतर तुम्ही जेव्हा तुमची देवपूजा करता तर त्या अगोदरच तुम्हाला तुमच्या घराजवळ, आजूबाजूला, तुमच्या घराच्या आसपास जर धोत्र्याचे झाड असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर या झाडाचे एक फूल, एक पान आणि एक फळ आणायचे आहे. आता हे फक्त आणायचे घरी तर एवढे नाही, तर यावरती आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत, काही उपाय करायचे आहेत. तुम्हाला जर तुमच्या घराजवळ धोत्र्याचे झाड नसेल तर मार्केटमध्ये ज्या ठिकाणी फुले मिळतात तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला हे फळ किंवा फूल जे आहे तर ते मिळेल. त्या ठिकाणावरून तुम्ही आदल्या दिवशी जरी आणून ठेवले तरीसुद्धा चालेल. यानंतर तुमच्या घरातील सर्व देवांची तुम्हाला पूजा करायची आहे. तुमच्याकडे जे शिवलिंग आहे तर त्याची फक्त पूजा तुम्हाला मागे ठेवायची आहे, कारण सर्व देवांची पूजा झाल्यानंतर तुम्हाला शिवलिंगाची विधिवत पूजा करायची आहे. शिवलिंगाला तुम्हाला जलाभिषेक करायचा आहे. यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे किंवा तुम्ही अजून बऱ्याच गोष्टींनी अभिषेक करू शकता. यामध्ये मध असेल, उसाचा रस असेल, साखर असेल किंवा तुम्ही तुपाचा अभिषेक करू शकता, दह्याचा अभिषेक करू शकता, गंगाजल तुम्ही अर्पण करू शकता. तर अशा बऱ्याच गोष्टींनी तुम्ही अभिषेक करू शकता. परंतु तुम्हाला इतर गोष्टींनी अभिषेक करणे शक्य नसेल तर जलाभिषेक करायचा आहे आणि पंचामृताचा अभिषेक शक्य असेल तर तो तुम्ही करू शकता किंवा फक्त पाण्याचा अभिषेक केला तरी चालेल. आणि यानंतर तुम्ही एका पाटावरती किंवा चौरंगावरती एक पांढऱ्या रंगाचं वस्त्र अंतरा आणि त्यावरती हे शिवलिंग जे आहे तर ते ठेवा. एका बाजूला सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करा, त्या दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करा आणि यानंतर आपल्याला या शिवलिंगाची पूजा करायची आहे. जेव्हा आपण कोणतीही पूजा करतो लक्षात घ्या, सर्वप्रथम आपल्याला दिव्याची पूजा ही करून घ्यायची आहे आणि यानंतरच तुम्हाला पूजेला सुरुवात करायची आहे. त्या शिवलिंगावरती आपल्याला भस्म अर्पण करायचं आहे, पांढरी फुले अर्पण करायची आहेत, बेलपत्र जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. आता यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला धोत्र्याचे जे काही मिळाले असेल म्हणजे फूल असेल, पान असेल किंवा जर फळ मिळाले असेल तर ते फळ जे आहे तर ते तुम्हाला एका तामणामध्ये ठेवायचे आहे आणि यानंतर स्वच्छ पाण्याने त्याला अभिषेक घालायचा आहे. फूल असेल तर फुलाला सुद्धा याच प्रकारे करा, पान असेल तर पानाला पानाला सुद्धा याच प्रकारे आपल्याला अभिषेक करायचा आहे. पाण्याने अभिषेक घातल्यानंतर पुन्हा पंचामृताने अभिषेक घालायचा, पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आहे. आता हे एक असे फळ आहे बघा, धोत्र्याचे फळ की ज्याला काटे असतात, परंतु शिवाच्या पूजेमध्ये याला खूप महत्त्व आहे. खूप अतिशय खास असे महत्त्व या फळाला दिले गेलेले आहे. त्यामुळे आपल्याला या फळाला अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एका दुसऱ्या प्लेटमध्ये तुम्हाला हे फळ जे आहे तर ते ठेवायचे आहे. त्या फळाला तुम्हाला चंदन लावायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे फळ जे आहे तर त्याचा जो देठ आहे बघा, फळ आणताना देठासह आणायचं आहे, तर त्याचा देठ आपल्याकडे येईल तर अशा पद्धतीने तुमच्या शिवलिंगावरती हे अर्पण करायचं आहे. आणि दिवसभर हे जे फळ आहे तर ते शिवलिंगावरतीच तुम्हाला राहू द्यायचं आहे. यानंतर संध्याकाळची जी वेळ असते म्हणजे प्रदोषकाळी सूर्य मावळण्याच्या आधी पाऊण तास आणि सूर्य मावळल्यानंतरचा पाऊण तास, तर याच वेळेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर हे फळ उचलायचं आहे आणि तुम्हाला जायचं आहे ते म्हणजे शिवमंदिरामध्ये. तुमच्या घराजवळ मंदिर असेल तर त्या ठिकाणी जायचं आहे. तेथे गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर शिवलिंगावरती सर्वप्रथम पाण्याचा अभिषेक करायचा आहे, भस्म अर्पण करायचा आहे. तुम्ही तांदूळ अर्पण करू शकता, तीळ अर्पण करू शकता. यानंतर बेलपत्र अर्पण करायचं आहे, पांढरी फुले अर्पण करायची आहेत. आणि यानंतर हे जे फळ आपण घरून घेऊन गेलेलो आहे तर ते तुम्हाला शिवपिंडीवरती त्याचा देठ आपल्याकडे येईल अशा पद्धतीने अर्पण करायचे आहे. आणि हात जोडून एकशे आठ वेळेला श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. यानंतर तुमची जी इच्छा आहे, ज्या इच्छेसाठी तुम्ही हा उपाय करत आहात तर ती इच्छा महादेवांना सांगायची आहे आणि ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. अतिशय साधा सोपा उपाय आहे. महादेवाच्या पूजेमध्ये धोत्र्याच्या पानाला, धोत्र्याच्या फुलाला आणि त्याबरोबरच धोत्र्याच्या फळाला अतिशय महत्त्व आहे. हे फळ काटेरी असले तरीसुद्धा हे फळ जेव्हा आपण शिवपिंडीवरती अर्पण करतो तेव्हा महादेव प्रसन्न होतात, आपल्याला आशीर्वाद देतात. फक्त आपल्याला या सर्व गोष्टी निष्ठा ठेवून श्रद्धेने आणि मनापासून करायच्या आहेत. त्यामुळे सोमप्रदोष जो आहे तर तो क्वचित येत असतो. एखाद्या सोमवारी सोमप्रदोष येत असतो आणि वीस मेला जो सोमवार आलेला आहे तर त्या दिवशी सोमप्रदोष आहे. त्यामुळे तुम्हाला या दिवशी हा उपाय नक्की करायचा आहे. त्याबरोबरच तुम्ही जेवढी शक्य होईल तर तेवढी शिवांची आराधना या दिवशी करा, ज्यामुळे शिव जे आहेत तर ते प्रसन्न होतील.
आणि महादेवांच्या आशीर्वादाने तुमच्या ज्या काही कठीणातील कठीण इच्छा असतील तर त्या लवकरात लवकर पूर्ण होतील.